लोकसभेमध्ये ज्या पद्धतीनं राहुल गांधी यांनी सत्ताधारी भाजप सरकारची, मोदी सरकारची, एनडीए सरकारची हवा करून टाकली, राहुल गांधींनी जे प्रश्न विचारले, राहुल गांधींच्या प्रश्नाला ना देशाचे प्रधानमंत्री उत्तर देऊ शकतात, ना देशाचे गृहमंत्री उत्तर देऊ शकतात, ना संसदीय कामकाज मंत्री किंवा कुठलाही देशातल्या सत्ताधारी केंद्र सरकारचा एकही नेता राहुल गांधींच्या प्रश्नाला उत्तर देऊ शकत नाही. कारण काय? या देशामध्ये जर प्रत्येक नागरिकाला स्वतःनं दिलेल्या मतदानाला जो हक्काधिकार मिळालेला आहे आणि तेच मत जर चोरीला जात असेल, राहुल गांधी प्रश्न विचारत असतील, सभागृहामध्ये हिवाळी अधिवेशन सुरू आहे, उत्तर देऊ शकत नाही सरकार. निवडणूक आयोग जर सरकारच्या हातचं बाहुलं राहत असेल आणि केंद्र सरकारला जर प्रश्न विचारला असेल, उत्तर देऊ शकत नाही केंद्र सरकार. मोदींची भाषणं काढून पाहिली किंवा मोदींना आताही बोलायला उभं केलं तर मोदी फक्त सोनिया गांधी अशा होत्या नाही बोलत, राहुल गांधी असे आहेत नाहीत बोलत, नेहरूंनी असं केलं, इंदिरा गांधींनी असं केलं, याच्यावरच चर्चा करतात. तुम्ही आज दहा बारा वर्ष झालं सत्तेमध्ये आहात, तुम्ही काय दिवे लावलेत याचा जर प्रश्न विचारला, लोक विचारतायत प्रश्न, पण ते मोदी साहेबांपर्यंत पोहोचत नाहीत. लोकांना वेडं करून टाकलंय म्हणून लोक बोलायला तयार नाहीत. काही लोक गुलाम आहेत गरिबी आणि बेरोजगारीमुळं, आणि काही लोक तोंड दाबून बुक्क्याचा मार सहन करतायत कारण यांची हुकुमशाही आहे मुळं असल्यामुळं. म्हणजे कुठल्याही प्रश्नाचं उत्तर देशाचा विरोधी पक्ष नेता केंद्रामध्ये लोकसभेच्या अधिवेशनाच्या सभागृहामध्ये किंवा जनतेच्या दरबारात जाऊन जर प्रश्न विचारत असेल तर भाजप राज्यकर्त्यांना आणि त्यांच्या सहयोगी नेत्यांना त्या ठिकाणी राहुल गांधी ज्या पद्धतीनं म्हणजे कात्रजचा घाट दाखवतात किंवा खैबर खिंडीमध्ये यांना पकडलं जातं, त्याचं उत्तर काय देऊ शकत नाही. आणि या प्रमुख मुद्द्यावर, या प्रमुख विषयावर मित्रांनो आपल्याला या आजच्या युट्यूब लाईव्हच्या माध्यमातून आपण चॅनलवर चर्चा करणार आहोत. सर्वांना नमस्कार. संतोष शिंदे ऑफिशियल किंवा संतोष शिंदे संभाजी ब्रिगेड या हक्काच्या आपल्या युट्यूब चॅनलवर मी ॲडव्होकेट संतोष शिंदे आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा. सगळ्यात महत्त्वाचं, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, नोटिफिकेशन ऑल ठेवा. नवीन असाल हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
देशाच्या संसद भवनामध्ये, लोकसभेच्या पवित्र सभागृहामध्ये देशाचं भवितव्य ठरवणं, राज्याचा विकास करणं, देशाचा विकास करणं, राज्याचे मूलभूत प्रश्न, देशातले मूलभूत प्रश्न, सर्वसामान्य माणसाचे प्रश्न, महिलांचे प्रश्न, विद्यार्थ्यांचे प्रश्न, शिक्षणाचा प्रश्न, आरोग्याचा प्रश्न, शेतकऱ्यांचा प्रश्न, गोरगरिबांचा प्रश्न, विकासाचे प्रश्न, डेव्हलपमेंटचे प्रश्न, कुठल्या मुद्द्यावर सभागृहात चर्चा होते. मला पहिल्या दोन दिवसामध्ये थक्क व्हायला लागलं की ज्या संसद भवन असो किंवा आपलं विधिमंडळ असो, अधिवेशनाचा एक एक मिनिट सुद्धा प्रचंड किमती आहे, महत्वाचा आहे. आणि अशा सभागृहामध्ये वंदे मातरम सारख्या गाण्याला दीडशे वर्ष झाली म्हणून दहा दहा पंधरा पंधरा तास त्याच्यावर चर्चा होते, पण देशातल्या ज्वलंत विषयावर, प्रश्नावर चर्चा होत नाही. याच्यापेक्षा दुसरं दुर्दैव काय? काल परवा मी त्याच वंदे मातरमच्या गीताच्या भाषणामध्ये प्रधानमंत्र्यांची भाषणं ऐकली, वाचली. मला प्रश्न पडला की राहुल गांधींनी जे प्रश्न विचारले सभागृहामध्ये, घटनात्मक एखाद्या पदावर जी माणसं असतात, या देशाची सत्ता ज्यांच्या हातात आहे ते प्रधानमंत्री पद जेवढं सर्वोच्च आहे तेवढंच विरोधी पक्षाचं म्हणून विरोधी पक्ष नेते पद सुद्धा त्याच तोलामोलाचं आहे. पूर्वी मागच्या पंचवार्षिकला लोकसभेमध्ये याच लोकांनी विरोधी पक्ष नेता सुद्धा दिला नव्हता. तशीच परिस्थिती आज महाराष्ट्रात सुद्धा. विधान परिषद असो किंवा विधानसभा असो, विरोधी पक्ष नेताच नसेल तर त्या सभागृहाला जिवंत स्वरूप येईल कसं? हक्काच्या प्रश्नावर, सरकारच्या चुकावर अंकुश ठेवणार कोण, बोलणार कोण, बोट ठेवणार कोण? परंतु सगळं विरोधकांना गाफील ठेवायचं, स्पर्धेमध्ये टिकू द्यायचं नाही, त्यांना चेहरा म्हणून पुढे येऊ द्यायचं नाही. सभागृहामध्ये विरोधी पक्ष नेत्यांना बोलू न देणं किंवा त्यांचा चेहरा म्हणून पुढे न येऊ देणं म्हणजे विरोधी पक्ष हे निरर्थक आहेत, यूज अँड थ्रो, आता ते काही कामाचे राहिलेले नाही, अशा पद्धतीची भावना आणि एकंदरीत रचना, मग ते लोकसभा स्पीकर असतील किंवा विधानसभेचे स्पीकर असतील, हे जर घेत असतील तर ते अत्यंत दुर्दैवी आहे. मला लोकसभेच्या प्रश्नाबद्दल जे काही हिवाळी अधिवेशन सुरू आहे, आज देशाचे जे मूलभूत गंभीर प्रश्न आहेत, तुम्ही नुसते रस्ते बनवले म्हणजे विकास झाला असं होत नाही, तेच रस्ते उद्ध्वस्त झालेत हा सुद्धा इतिहास आहे. या देशाच्या नागरिकांकडून करून तुम्ही जीएसटी आणि सीजीएसटी हे डबल जे वसूल करताय, जी केंद्राला आणि राज्याला तुम्ही जे काही महसूल गोळा करताय, त्या सगळ्या महसुलाचा जर एक साधा सरळ अर्थ जर पाहायचा म्हणलं किंवा शोधायचा म्हणलं तर काहीतरी कामं तुम्हाला दाखवावे लागतील. परंतु हजारो करोडो लाखो कोटी रुपये ज्यावेळेस जनतेचे तुम्ही गोळा करता त्यावेळेस जनतेच्या प्रश्नावर तुम्ही बोलत नाही. खरं तर महाराष्ट्रात ज्या जनतेने तुम्हाला निवडून दिलं, बोगस मतदानाचा सुळसुळाट झाला, मतचोरींचा खुलेआम वापर सुरू आहे, सगळ्यात महत्वाचं मतदार यादींमध्ये प्रचंड गोंधळ आहे, निवडणूक आयोग बोलायला तयार नाही, चर्चा करायला तयार नाही. त्यावेळेस राहुल गांधींना तीन प्रश्न विचारले, त्याच्यावर देशाचे प्रधानमंत्री चकार शब्द काढत नाहीत का? कोणती आहेत ती तीन प्रश्न? ते मुद्द्यावर आपल्याला मित्रांनो चर्चा करायची. राहुल गांधींनी पहिला प्रश्न विचारला होता की महाराष्ट्र असेल किंवा इतर कुठलेही राज्य असतील, ज्या मतदार याद्यांमध्ये प्रमाणापेक्षा जास्त अतिरिक्त मतदार यादीमध्ये जी घुसखोरी झाली, म्हणजे मतांची चोरी करण्यासाठी मतदार यादीमध्ये जे दुसऱ्या मतदारसंघातली लोक घुसलेली आहेत ते थोडी नाही आहेत. नुसत्या मुंबईचं उदाहरण घ्यायचं तर तुम्ही कल्पना नाही करणार, प्रत्येक प्रभागामध्ये साठ सत्तर हजाराच्या वर मतदार यादीमध्ये मतदार घुसले, म्हणजे ते ते दुसऱ्या राज्यातले सुद्धा आहेत. मग ते दुसऱ्या राज्यातले मतदार जर महाराष्ट्रामध्ये ग्रामीण भागापर्यंतच्या मतदारसंघामध्ये जर घुसले असतील आणि खास करून मोठ्या मोठ्या शहरांमध्ये, ही फार मोठी शोकांतिका आहे. कारण हे ट्रेनची ट्रेन भरून येतात, मतदान करतात आणि ट्रेनची ट्रेन भरून परत निघून जातात. राहुल गांधींनी प्रश्न विचारला, मतदार यादीमध्ये घोळ आहे, प्रश्न इलेक्शन कमिशनला विचारला, उत्तर भाजपचे प्रवक्ते देत आहेत, असं का? मतदार यादीतला घोळ अजूनही नाही मिटवला गेला. उलट आज स्थानिक स्वराज्य संस्था टप्पा दुसरा महानगरपालिकेच्या निवडणुका जाहीर झाल्या. बोला आता याच्यावर सोल्युशन काय? ज्यावेळेस राहुल गांधींनी दुसरा प्रश्न विचारला, तुम्ही एस आय आर काढणार किंवा मतदार यादीबद्दल बऱ्याच गोष्टी वल्गना करणार, पण मतदान या देशामध्ये होत आहे, आमचा ईव्हीएम मशीनवर विश्वास नाही, पण हे जे बोगस मतदानाची प्रक्रिया हे होते त्याच्यामध्ये लोकशाही लुळी पडली आहे. राहुल गांधींच्या प्रश्नावर हे चकार शब्द काढत नाही. तिसरा महत्वाचा प्रश्न आहे जी या देशातल्या प्रमुख मुद्द्यावर ना प्रधानमंत्री बोलतात ना इतर लोक बोलतात, का सगळे गप्प आहेत? तर मोदीजी सांगतात की या देशाची वाट लावण्याची किंवा या देशाला अडचणीत टाकण्याची, प्रत्येक गोष्टीला विरोध करण्याची सगळ्यात मोठी चूक नेहरूंनी केली. मग या देशाचा आजपर्यंत पंच्याहत्तर वर्षात विकास कुणी केला? हेही प्रश्न असेच प्रलंबित आहेत, त्याच्यावर कुणी चकार शब्द काढायला तयार नाही. मोदीजी बोलायला तयार नाहीत, प्रधानमंत्री बोलत नाहीत, देशाचे गृहमंत्री बोलत नाहीत. चिडतात कशामुळं?
गांधी परिवारामुळं. गांधी परिवार म्हणजेच देश आहे का? देशातल्या नागरिकांना काहीच किंमत नाही का? महिलांचे प्रश्न, विद्यार्थ्यांचे प्रश्न, शेतकऱ्यांचे प्रश्न, सर्वसामान्यांचे प्रश्न, उद्योगपतींचे प्रश्न, छोटे मोठे व्यावसायिकांचे प्रश्न, प्रत्येक जनसामान्यांच्या प्रश्नावर सरकारच्या हिवाळी अधिवेशनामध्ये दिल्लीमध्ये लोकसभेत चर्चा झाली नाही, राज्य राज्यसभेत चर्चा झाली नाही, मग त्या अधिवेशनाचं करायचं काय? चर्चा झाली की वंदे मातरमला म्हणे नेहरूंनी विरोध केला होता, इंदिरा गांधींनी या देशावर हुकुमशाही लादली गेली होती, मग तरी सुद्धा लोकांनी काँग्रेसच्याच हातात दोन हजार चौदाच्या अगोदरपर्यंत वेगळ्या वेगळ्या पद्धतीने का सत्ता दिली? आणि तुम्ही त्यावेळेस सक्षम नव्हते म्हणून तुम्ही कॅपेबल नव्हते का? इतके सगळे प्रश्न असताना सुद्धा देशातल्या जनतेच्या प्रमुख प्रश्नाला बगल देऊन नको ते मुद्दे काढले जातात आणि मग धर्माच्या आणि जाती आणि जातीवादाच्या नावाखाली राजकारण करून लोकांना गुमराह करून, दिशाभूल करून, पैशाचा भयानक वापर करून निवडणुका कशा जिंकायच्या नाही, विकत घ्यायच्या, हे जर सूत्र या देशामध्ये वेगळ्या वेगळ्या राजकीय पक्षांनी आखलं असेल तर ते लोकशाहीला धरून नाही, संवैधानिक मूल्यांना धरून नाही. म्हणून लोक प्रश्न विचारतायत, उत्तर द्यायला कुणीच नाही. ना प्रधानमंत्री उत्तर देतात ना त्यांची टीम उत्तर देते. मला शेवटी एवढंच सांगायचंय, पण राहुल गांधींच्या प्रश्नामुळं लोकसभेच्या सभागृहामध्ये सत्ताधाऱ्यांची दातखिळी बसली, कुणीही बोलायला तयार नाही असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. कारण मी राहुल गांधींचा किंवा काँग्रेसचा समर्थक नाही. विरोधी पक्ष म्हणून जी भूमिका जनतेच्या वतीनं मांडली जाते, जनतेच्या विषयावर मांडली जाते, त्याच्यावर सत्ताधारी बोलत नाहीत, माझा हा मुद्दा आहे. आणि जर ते बोलणार नसतील, ते जर फक्त रेटून नेणार असतील, तर जनता कुणाच्या पाठीशी आहे, कुणाला निवडून देते, सगळेच त्या ठिकाणी डोळे बंद करून मतदान करतात का, हा सुद्धा संशोधनाचा प्रश्न आहे. परंतु या सगळ्या प्रक्रियेमध्ये गांधी श्रेष्ठ ठरले आणि प्रधानमंत्र्याकडे शब्द उरले नाहीत, हेच या माध्यमातून सांगावं लागेल. जनता सुज्ञ आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. तुम्हालाही काय वाटतं या मुद्द्यावर नक्कीच कमेंट करून चर्चा करूयात. जय शिवराय. हम्म.